नमस्कार. मागील भागात आपण मणक्याच्या आजाराविषयी कारणे, लक्षणे पाहिले आहेत. आजच्या भागात त्याची चिकित्सा आणि उर्वरित चर्चा करूयात. सर, या अगोदर तुम्ही आतापर्यंत सांगितलेच आहे की कोणकोणते लक्षणं वगैरे निर्माण वगैरे होतात, परंतु विशेषतः कोणते लक्षण वगैरे निर्माण झाल्यानंतर पेशंट लगेच आयुर्वेद चिकित्सकाकडे यायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे विविध प्रकारचे तुम्ही हे इन्व्हेस्टिगेशन वगैरे सांगितलेच आहे, ते सोडूनसुद्धा अजून विशेषतः आपण कोणत्या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन वगैरे पेशंटमध्ये करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचं निदान होईल आणि आपण ट्रीटमेंट लगेच चालू करू शकतो.
बरोबर बरोबर. हे खूप महत्त्वाचं आहे की आता मी बऱ्याचशाच गोष्टी सांगितलं की मणक्याच्या ठिकाणी, कमरेच्या ठिकाणी दुखणं, त्याच्या बाजूला दुखणं, विशेषतः शीट्सच्या ठिकाणी दुखणं, मांडी दुखणं किंवा पिंढऱ्या दुखणं, तर ही लक्षणं बऱ्याचशाच पेशंट्समध्ये सगळ्यात खूप कॉमनली आहेत. हे आहेत की हे दुखण्याकडे खूप दुर्लक्ष करू नका, हे असतात. त्याच्यानंतर पुढचं जे लक्षण आहे की त्याच्यामध्ये खूप प्रमाणात मुंग्या येणं, हे होणं. टिपिकल काही पोझिशन्समध्ये हे होतात. काही काही जणांना खूप विश्रांती घेतली की दुखतं, काही काही जणांना 10 पावलं टाकली की दुखतं, हे असतात. किंवा काय काय पेशंटना अर्धा किलोमीटर चाललं की बसावं लागतं, तर हे सुद्धा पाठीच्या मणक्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्याच्यानंतर पायामध्ये मुंग्या खूप प्रमाणात येणं, हे करणं, तर हे सुद्धा एक पाठीच्या मणक्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर पायामध्ये बधिरता येणं, त्यामुळं पायातनं चप्पल सटकणं किंवा हे होणं, तर हे सुद्धा एक मणक्याचं लक्षण आहे. म्हणजे काही न्यूरोलॉजिकल आजारामध्ये सुद्धा हे घडतं, पण पाठीत दुखत दुखत ते ही लक्षणं जर येत गेली तर हा बऱ्यापैकी मणक्याचा आजार आपण त्याच्यामध्ये विशेषतः समजू शकतो. हे असतं. काय काय पेशंट आता कसं असतं की बऱ्याच जणांना संधिवात आहे, त्याचा परिणाम म्हणून सुद्धा मणक्याचे विकार निर्माण होऊ शकतात, हे असतात. म्हणजे आता रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, आमवात आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा कंबर दुखू शकते, किंवा गाऊट आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा कंबर दुखू शकते, हे असतात. म्हणजे ह्याची कारणं वेगवेगळी आहेत. म्हणून आपण इन्व्हेस्टिगेशन करत असताना आता मी महत्त्वाचं काय सांगितलं की सगळ्यात जास्त बऱ्याच वेळेला एक तर डायरेक्टली मणक्याचे आजार असणं किंवा इतर आजारामध्ये सुद्धा मणका दुखणं, म्हणजे त्या ठिकाणी कंबर दुखणं हे आहे. म्हणजे काही काही वेळेला गर्भाशयाचा आजार आहे त्याच्यामुळे सुद्धा कंबर दुखते, काही काही वेळेला मूतखडा आहे त्याच्यामुळे सुद्धा कंबर दुखते, काही काही वेळेला मुळव्याध आहे त्याच्यामुळे सुद्धा कंबर दुखते. तर हे लक्षण असू शकतं. तर मूळ आजार बरा केला की कंबरदुखी कमी होते, पण मूळतः मणक्याचाच आजार आहे तर काय केलं गेलं पाहिजे, किंवा कधी कधी इन्व्हेस्टिगेशन आपल्याला हे डॉक्टरांनी सुद्धा त्याच्यामध्ये क्लिअर करून घेतलं गेलं पाहिजे. आता समजा बऱ्याच आता काही पेशंटमध्ये कंबर दुखतोय पण पेशंट येतो आणि आम्ही काय केलं, बऱ्याच वेळेला खूप औषधं देऊन झाली पण मला खूप त्याच्यामध्ये रिझल्ट आला नाही, आणि त्या पेशंटला मी काय सांगितलं की तो मला जर शंका वाटते म्हणून सोनोग्राफी करून ये, तर त्याच्यामध्ये मूतखडा निघाला, तर ते मूतखड्यामुळे कंबर दुखत होती, मूतखड्यावरती औषध दिल्यावर कंबरदुखी कमी झाली असतं. काय काय जणांना पोटाचा आजार असतो, चिकट संडासला होत असतात, त्यामुळे गॅसेस खूप राहतात, त्यामुळे सुद्धा होतं, आणि त्याच्यावरची औषधं दिल्यावर कंबरदुखी कमी आली असतं. काय काय जणांच्यामध्ये शुक्रक्षय खूप झालेला असतो असतं, म्हणजे अतिमैथून केल्यामुळे सुद्धा शुक्रक्षय झालेला असतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा शुक्रक्षय भरून काढणारी औषधं दिली की कंबरदुखी कमी होते. म्हणून इतर आजाराचा सुद्धा परिणाम, म्हणून काय काय आपल्याला एक्सरे काढला गेला पाहिजे, त्या ठिकाणी गरज असेल आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही CT scan किंवा MRI केला गेला पाहिजे. बऱ्याचशाच पेशंट्समध्ये पोटाच्या आजारासंबंधी नाहीत ना बघण्यासाठी सोनोग्राफी केली गेली पाहिजे, हे असतात. आणि आता जसं सांगितलं की रुमॅटॉइड आर्थरायटिस, त्याच्यामध्ये RA test, C reactive proteins हे आहेत, किंवा <clears throat> हे आपलं सिरम <clears throat> gout पेशंट्समध्ये आपण त्याच्यामध्ये सुद्धा टेस्ट आपण बऱ्याचशाच करू शकतो. तर ह्या वेगवेगळ्या टेस्ट इतर आजाराचा काही परिणाम आहे का आणि ह्यासाठीचे कुठले टेस्ट केले गेले पाहिजेत, हे आपण वेगवेगळे टेस्ट ह्याच्यामध्ये करून घेऊ शकतो. म्हणजे सिरम युरिक ॲसिड, विशेषतः गाऊटमध्ये आपण सिरम युरिक ॲसिड करून घेऊ शकतो आणि काही ॲटोमिन डिसऑर्डर्समध्ये अँटी न्यूक्लिअर अँटीबॉडीज टेस्ट सुद्धा केले जातात. तर विशेषतः ह्या संधिवाताच्या संबंधी सुद्धा आपण टेस्ट काही वेळेला करावे लागतात की त्याच्यामध्ये हा मणक्याचे आजार किंवा मणका दुखतोय हे त्याच्यामध्ये लक्षण येतं त्यावेळेला.
तर आजकाल आपण पाहतो की सर हे धावपळीचं युग आहे. लोकांना वाटते की मला इन्स्टंट रिलीफ पाहिजे, त्यांना वेळ भेटत नाही. तर लोकांना इन्स्टंट रिलीफ भेटण्यासाठी आयुर्वेदामध्ये कोणत्या प्रकारचे कर्म वगैरे केले जातात? तेवढेच नसून तर त्या लोकांमध्ये तुम्ही या अगोदरसुद्धा उल्लेख केला की अतिप्रमाणात व्यायाम केल्यानंतरसुद्धा हे व्याधी उद्भवतो नाही किंवा व्यायामच न केल्यामुळं. तर तुम्ही कोणत्या प्रकारचे सल्ला द्याल की किती प्रमाणात व्यायाम करायला पाहिजे, कोणत्या प्रकारचे योगा करायला पाहिजे, आसन प्राणायाम कोणत्या प्रकारचे करायला पाहिजे?
हां, तर हे आता कसं असतं की बऱ्याच पेशंटला काहीतरी काम करत असताना एकदम पाठीचा हे होतं आणि कंबर, आता आपण जनरल भाषेत म्हणतात की डॉक्टर कंबर सळकली हे केलं, किंवा काही एखादं क्रिकेट खेळता खेळता एकदम सडन हे झालेलं असतं आणि एकदम खूप त्याच्यामध्ये दुखणं असतं किंवा एकदम हालचाल करता येत नाही, तर त्याला सळक भरली असं म्हणतो आपण. पेशंटला बऱ्याच वेळा 2-3 दिवस राहतात, ते कमी यायला लागतं. आता इन्स्टंट रिलीफ देण्यासाठी आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्यामध्ये विद्धकर्म आणि अग्निकर्म, विशेषतः सोन्याच्या सळीनं किंवा चांदीच्या सळीनं किंवा पंचधातूच्या सळीनं, तर त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये ती सळी तिथं लावून मागून त्याला गरम करून, तर ते टिपिकल पॉईंट्स असतात, कोणी करू शकत नाही, तर त्या नेमकेपणाने ते पॉईंट्स घेतले गेले पाहिजे, कोणता आजार आहे बघितलं गेलं पाहिजे आणि त्या पॉईंट्सला जर हे केलं तर त्या गरमपणा त्या आतपर्यंत जाऊन तिथला जरी बऱ्याच वेळा डिस्क जरी सरकली असेल तर ते हळूहळू डिस्क सुद्धा मागं सरकते, तर इतक्या प्रमाणात त्याचे उपयोग होतात. तर तात्पुरता आता सळक भरली हे झाले तर त्याच्यामध्ये आम्ही विद्धकर्म करतो, तर ते सुद्धा पॉईंट्स म्हणजे ॲक्युपंक्चर जसं केलं जातं तर त्या पॉईंटला टिपिकल जर तुम्ही हे केलं तर तिथला वात हा निघून जातो आणि पेशंटला इन्स्टंट रिलीफ पेन दुखलं. म्हणजे आता बऱ्याच पेशंटमध्ये मी बघितलं की आम्ही केलं आणि पेशंटला लगेच चालता येत नव्हतं आणि लगेच चालायला लागला, हे झाला. आणि डॉक्टर आता म्हणजे बरेच जण सांगतात की डॉक्टर 60% कमी आलं, काय काय पेशंट असं सांगतात की डॉक्टर 90% मला बरं वाटतंय, पण हा काय पूर्ण हे नाही आहे, पण ह्याच्यामुळं आपल्याला 30-40% ट्रीटमेंट आपली लवकर होते आणि दुखणं बऱ्याच वेळेला 80 ते 90% लवकर कमी करता येतं हे आता. कारण ही क्रिया तुम्ही 2-3 दिवसात रिपीट केली गेली पाहिजे काय काय पेशंट्समध्ये, आणि काय काय पेशंट आता लांबून येतात त्यामुळे आम्ही 15-15 दिवसाला सुद्धा करतो.
तरीसुद्धा पेशंटमध्ये हे इन्स्टंट रिलीफ करता येतं. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये इन्स्टंट रिलीफसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय तर तेल लावणं आणि शेक करणं, हे करणं. तर बऱ्याच वेळेला घरच्या घरी गरम पाण्याच्या पिशवीने शेकणं, गरम वाळून शेकणं, गरम विटाने शेकणं, तर हे सुद्धा खूप केलं गेलं पाहिजे. तर शेक म्हणजे आता कसं आहे की तात्पुरतं घटना घडली आणि त्याच्यामध्ये जर तेल लावून शेक दिलं की पेशंटला लगेच आराम भेटतो. फक्त कोणता आजार आहे आणि कुठं तेल लावणे, म्हणजे बरेच डॉक्टर सांगते तुम्ही तेल कशाला लावला, हे कशाला लावला, तर आयुर्वेदामध्ये महत्त्वाची घटना आहे, पण फक्त कंडिशन्स आणि आपल्याला हे माहीत पाहिजेत आणि कोणतं तेल वापरलं गेलं पाहिजे हे थोडंसं डॉक्टरांच्या सल्ल्यानंच तुम्ही वापर करा, म्हणजे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट येत नाही. तेल लावणं आणि शेक करणं कुठल्याही वाताच्या आजारामध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेलंच आहे आणि ते इन्स्टंट रिलीफ तुम्हाला देतं बऱ्याच पेशंटला याचा. ते इन्स्टंट रिलीफ झालं, पूर्ण आजार बनवण्यासाठीची चिकित्सा वेगवेगळी आहे. आणि काय होतं की बऱ्याच वेळेला आता मी जसं सांगितलं की ह्या पेशंट्समध्ये चुकीच्या पद्धतीने व्यायाम करताना किंवा चुकीच्या काही गोष्टी करताना ती जी लायनिंग असते ती लायनिंग बिघडते त्या ह्याची, आणि तिथल्या शिरास्नायूमध्ये सुद्धा खिचाव येतो. हे त्यामुळे मणक्याचा आजार घडतोच असं नाही, पण शिरास्नायूमधला तिथल्या ज्या काही शिरास्नायू आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा बिघाड झाल्यामुळं दृष्टी होतात. आणि ह्याच्यामध्ये अग्निकर्म, विद्धकर्म आणि तेल लावणं, शेक करणं हे इन्स्टंट रिलीफ देणारे घटना आहेत. काय काय पेशंटमध्ये जर मार लागला असेल किंवा हे झालं असेल तर जळू लावणं आणि त्यातून अशुद्ध रक्त काढणं ह्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला इन्स्टंटली, म्हणजे काय काय पेशंटमध्ये खूप पूर्वी पडलेले मार लागलेले पेशंटमध्ये आम्ही जळू लावले तर जळू लावल्यावर पेशंटला 60% 70% किंवा चुकीच्या पद्धतीनं जी अलाइनमेंट बिघडते म्हणतो मी, म्हणजे खालीवर बसणे हे होणे किंवा पाकिट ठेवल्यामुळं आपण ड्रायव्हिंग करताना पाकिट जर ठेवलं तर ती पोझिशन थोडीशी अशी होते, हे होते बसण्याची, हे होते. तर ह्याच्यामुळे सुद्धा हे जे काय होतात तर त्याच्यामध्ये जळू लावणे एक महत्त्वाचं क्रिया आहे हे असतात. त्यामुळे हे इन्स्टंट रिलीफ करणारे विद्धकर्म, अग्निकर्म, जलोकाचरण आणि स्नेहशोधन ह्या चार गोष्टी इन्स्टंट रिलीफ हे नक्की तुम्हाला भेटतं हे होतं. आणि आत्ता आम्ही खूप पेशंटला म्हणजे हजारो पेशंटना हे असतात की ते केलं जातं आणि त्यामुळं पेशंट लगेच सांगतो 20% तुम्हाला 80% रिलीफ मिळू शकतं हे असतं. म्हणजे किती जुनाट आजार आहे त्याच्यावर त्याचं रिलीफ मिळतं. आता जर समजा आठवड्यातलाच आजार असेल तर ते कधी कधी 90% कमी येतं आणि जर पेशंटला 8-9 वर्षापासून आजार असेल तर 30-40% पण रिलीफ येऊ शकतं किंवा 20% पण रिलीफ येऊ शकतं. तर ह्याचं इन्स्टंट रिलीफसाठी हा नक्कीच खूप उपयोगी आहे आणि इन्स्टंट नक्कीच तुम्हाला रिलीफ मिळेल.
नक्कीच सर, जसं तुम्ही सांगितले की आता अग्निकर्म, विद्यकर्म आणि जलोकाचरण हे सांगितले, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही हे पण उल्लेख केला की त्याच्यासाठी आपण रिपीट वगैरे करायला पाहिजे. आपण आपलं प्रत्येक व्यक्तीचं मेन उद्देश असतो की तो जो आजार झालेला आहे त्यांना तो मूळपासून घालवायचा असतो.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये त्या मूळपासून घालवण्यासाठी पंचकर्माचा वगैरे खूप प्रमाणात उल्लेख केलेला आहे.
हो हो बरोबर
तर तुम्ही त्यासाठी कोणत्या प्रकारचे पंचकर्म वगैरे पेशंटमध्ये करणार आणि त्याचप्रमाणे दुसरे कोणती शमन चिकित्सा वगैरे करणार?
बरोबर.
तर ह्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की सगळ्यात महत्त्वाचं आयुर्वेदामध्ये काय असेल तर मणक्याचे विकार हे 70 ते 80% मणक्याचे विकार हे पंचकर्माचे बरे होत नाहीत. आत्ता माझा हा अनुभव आहे हे. कारण पेशंट काय होतं की बऱ्याच दिवसाचा हा प्रवास असतो, बऱ्याच डॉक्टरांच्याकडे जाऊन आलेले असतात, हे असतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये दृष्टी खूप मोठ्या प्रमाणात असते, हे असते आणि ही दृष्टी कमी करण्यासाठी आपल्याला पंचकर्म करावं लागतं. ह्याच्यामध्ये पहिलं पंचकर्माचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर कटिबस्ती आहे हे. तर सगळ्यात मेनली जे मणका जो आहे तर त्या ठिकाणी एक प्रकारचे आता आम्ही त्याचे इन्स्ट्रुमेंट्स तयार करून घेतले आणि त्याला <clears throat> विशेषतः उडदाच्या पिठाचं पाळं केलं जातं आणि छोटंसं असं गोल हे करून तर त्यामुळे गरम गरम तेल ओतलं जातं. हे असं पेशंटला सहन होईल इतकं गरम ते त्या ठिकाणी ओतलं जातं हे असतं आणि ते कंटिन्युअस गरम ठेवलं गेलं पाहिजे. त्यामुळे तिथली रंध्र हे होऊन आत ते तेल ॲब्सॉर्ब व्हायला लागतं, तिथल्या शिरा स्नायूमध्ये ताकद यायला लागतं आणि मणक्यातल्या सुद्धा ज्या दोन ह्याच्यामधलं जे डिस्कमधलं जे तेल आहे तर ते तेल सुद्धा भरून काढतं. कार्टिलेजिनस ह्याच्यामधलं जे तेलकटपणा कमी झाला आहे तर ते सुद्धा भरून काढतं. हाडांची झीज सुद्धा भरून काढण्या इतकी ताकद त्याच्यामध्ये आहे हे होतं. तर त्यामुळे कटिबस्ती एक सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये आहे. दुसरं म्हणजे तेल लावून, आता जसं सांगितलं पंचकर्मामध्ये इन्स्टंट रिलीफसाठी सुद्धा आपण तेल लावून शेक करतो आणि खूप जर कायमस्वरूपी जे ते बरं करायचं आहे तर त्यासाठी सुद्धा तेल लावून आणि शेक करणं हे 5-5 6-6 महिने कंटिन्युअसली केलं गेलं पाहिजे. आणि पंचकर्म करत असताना तर तेल लावून शेक करून मगच आपण बस्ती ट्रीटमेंट वगैरे आपण त्याच्यामध्ये करत असतो. आता तेल लावणं एक भाग झाला आणि दुसऱ्या काही भागामध्ये आपल्याला काही प्रकारची जी पानं आहेत, आता निर्गुंडी आहे, एरंड आहे, रुई आहे, हे आहे, त्याच्यानंतर हे आहेत, म्हणजे बऱ्याचशाच अशी जी काही वनस्पती आहेत जी वातघ्न आहेत हे आहेत, तर त्यांच्या पानांचा जो शेक आहे तर ते एरंड तेलामध्ये भर्जन करून ते पानांचा शेक त्याच्यामध्ये दिला गेला पाहिजे हे असतात. तर त्याला पत्रपोटली म्हणतात. आणि नंतरच्या कंडिशन्समध्ये बऱ्याच वेळेला पिंडस्वेद म्हणजे वेगळ्या पद्धतीचा जो तांदूळ असतो तर तो दुधामध्ये शिजवून हे करून त्याच्यामध्ये काही औषधं घातली जातात आणि त्याची पोटली केली जाते आणि ते विशेषतः त्या ह्याच्यामध्ये त्या दूध परत ते उकळत असतात त्याच्यामध्ये ते टाकून हे करून त्याचा शेक केला जातो. पेशंटला सहन होईल इतपत त्या हे असतात. ह्याचे सुद्धा काही तुम्हाला पिंडस्वेद म्हणून हा प्रकार आहे, ते व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील याच्यामध्ये. तर पत्रपोटली आणि पिंडस्वेद हा शेक सुद्धा मणक्याच्या आजारामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उपयोगी पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बस्ती ट्रीटमेंट. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कारणानुषंगानं खूप वेगवेगळे बस्ती आलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाने वाटतं की हे तेल दिलं हे तेल दिलं की लगेच कमी येईल, असं नाही आहे. तर बऱ्याच पेशंटमध्ये काय काय पेशंटमध्ये बृहत सैंधवादी तेल उपयोगी पडतं, काय काय पेशंटमध्ये बलाशुगंध तेल उपयोगी पडतं, काय काय पेशंटमध्ये धान्वंतर तेल उपयोगी आहे, काय काय पेशंटमध्ये वात कफज कंडिशन्स असताना सहचर तेल उपयोगी पडतं, सहचरादी तेल.
हे काय काय पेशंटमध्ये आता अँकिलोजिंग स्पॉन्डिलोसिसमध्ये विशेषतः कर्कटक तेल लावायला सांगितलं, म्हणजे खेकड्यापासून बनवलेलं तेल सुद्धा आपण त्या ठिकाणी लावतो, त्यामुळे ते त्याचा जो कडकपणा आहे तो कमी येऊन मऊ होतं आणि कमरेचे आजार कमी येण्यासाठी खूप छान पद्धतीनं मदत होते. तर अशी खूप सारी वेगवेगळी तेलं आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. किंवा काही प्राण्यांच्या मज्जा म्हणजे मज्जा ह्याच्यापासून म्हणजे हाडं उकळून वगैरे त्याच्यापासून सुद्धा तेल बनवलं जातं आणि ह्यांचा इतका ट्रिमेंडसली इफेक्ट दिसतात आणि लवकर ते तिथलं मज्जा चांगलं करतं. जो हे आहे <clears throat> दोन मणक्यामधला जो डिस्क आहे त्याच्यामध्ये तेलकटपणा प्रचंड प्रमाणात पोहोचवला जातो, त्यामुळे ही लक्षणं कमी येण्यासाठी बस्ती ट्रीटमेंट ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आता बऱ्याच पेशंटमध्ये तेलाचा आणि काड्याचा बस्ती अल्टरनेट दिला जातो. आता काय काय मणक्याच्या पेशंटमध्ये पूर्ण शरीराची झीज झालेली असते, तर त्याच्यामध्ये विशेषतः मुस्तादी आपण बस्ती खूप उपयोगी पडतो. आता काय काय पेशंटमध्ये फ्रॅक्चर झालेले आहेत तर त्या पेशंटमध्ये तुम्हाला तिक्त शिर बस्ती खूप उपयोगी पडेल हे असतं. तर काय काय पेशंटमध्ये रासनाई रंगोळादीचा काढा द्यायला लागतो, काय काय पेशंटमध्ये बलागुडूच्यादीचा काढा द्यायला लागतो, काय काय पेशंटमध्ये दशमूळ काढा खूप उपयोगी पडतो. तर थोडंसं वैद्य हे ठरवायला लागतं वैद्यांनी की कुठल्या पद्धतीचं द्यायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच पेशंटला काय वाटतं, आम्ही डॉक्टर आम्ही गेलो आणि घेतलो आणि काय फरक पडला नाही. तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप त्यांचं निदान चुकू शकतं, निदान जर व्यवस्थित नाही झालं तर ती औषधं चुकू शकतात, त्यामुळे त्याच्यामुळे कधी कधी रिझल्ट्स येत नाहीत. आणि पण त्याचं योग्य निदान असेल आणि योग्य औषधं वापरून जर बस्ती केलं तर 100% रिझल्ट यायलाच पाहिजेत. हे असतात ह्या कंडिशन्स एवढ्या परफेक्ट आहेत, त्यामुळे आपल्याला ही बस्ती ट्रीटमेंट एक सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दुसरं त्याच्यामधलं शमन चिकित्सा. आता मी काही जनरलाइज औषधं सांगतो की जी खूप उपयोगी पडतात. आता दशमूलारिष्ट आहे तर सगळ्या पद्धतीच्या वातविकारामध्ये म्हणजे विशेषतः गर्भाशयाचे आजार आहेत त्यामुळं सुद्धा मणक्याचे आजार असतील तर हे होतं. आता काय काय जणांचा गर्भाशय लवकर काढला गेला आहे त्याच्यामुळे सुद्धा मणक्याचे विकार खूप लवकर स्त्रियांच्यामध्ये घडतात, तर त्यांच्यामध्ये सुद्धा दशमूलारिष्ट खूप उपयोगी पडतं. पुरुषांच्यामध्ये शुक्रक्षय आहे, अतिमैथून आहे, अतिव्यायाम आहे, त्याच्यामध्ये अश्वगंधारिष्ट खूप उपयोगी पडतं हे असतं. त्याच्यामध्ये योगराज गुगुळ आहे, कांचनार गुगुळ आहे, त्रिदोषांग गुगुळ आहे, कैशोर गुगुळ आहे. तर ह्या पद्धतीची जी वातशमन करणारी गुगुळ आहे ती कंडिशन्स बघून त्याच्यामध्ये आपल्याला वापर केला गेला पाहिजे. जनरलाइज याच्यामध्ये खूप प्रमाणात निर्गुंडीचा काढा जर हिंग टाकून घेतला तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट्स दिसायला लागतात. पारिजातकाची पानं जी आहेत तर ती सुद्धा 7-8 पानं जर चेचून त्याचा काढा करून पिला तर बरेचसेच मणके विकार किंवा गृध्रसीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाय हे लंगडत चालतं, बरेच पेशंट दुखतं त्यामुळं, तर त्यामध्ये विशेषतः पारिजातकाच्या पानांचा काढा हा करून दिला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा हिंग किंवा पिंपळी प्रेक्षेप टाकला जातो. साधं जे दशमूळ आहे दशमूळचा सुद्धा काढा वातकफज कंडिशन्समध्ये लंबर स्पॉन्डिलोसिसमध्ये ह्या कंडिशन्समध्ये तुम्हाला दशमूळचा काढा हा सुद्धा विशेषतः पिंपळी प्रेक्षक टाकून द्या, म्हणजे त्याचा परिणाम अजून तुम्हाला जास्त प्रमाणात दिसायला लागतात. आता धान्वंतर तेल आहेत किंवा क्षीरबला तेल आहेत, ह्यांच्या कॅप्सूल सुद्धा आजकाल येतात तेलाच्या, तर ते दिल्यामुळे सुद्धा ह्याच्यामध्ये खूप लवकर पेशंट्समध्ये उपशय आपल्याला खूप छान पद्धतीने मिळतो. फक्त ह्याच्यामध्ये वात कफज कंडिशन्स आहेत का एखादी वात कंडिशन्स आहेत, ह्या अनुषंगानं खूप प्रमाणात आपल्याला औषधं पोटातून सुद्धा बऱ्याच ठिकाणी अश्वगंधासारखी औषधं, काय काय ठिकाणी जीवनीगणाची औषधं वापरावी लागतात, काय काय ठिकाणी विदारीसारखं औषध खूप उपयोगी पडतं हे असतं. तर ह्या सगळ्या एकंदर गुगुळकल्प आहेत किंवा हे आहेत किंवा महावात विध्वंस रस आहे, वातगजांकुश आहे किंवा बृहत्वात चिंतामणी आहेत, रसराज रस आहेत, तर खूप सारी औषधं कंडिशन अनुषंगानं सुवर्णकल्प चूर्णांचा उपयोग, तर ह्या कंडिशन्स बघून आपल्याला शमन चिकित्सा करणं हे खूप गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळेला मी आत्ता पूर्वी जसं सांगितलं, जर वेगळ्या कारणामुळे असेल, पोटाच्या आजारामुळे असेल तर पोटाचे विकार बरे करा, हे करा, म्हणजे तुमचं कंबर आपोआप कमी होईल. बऱ्याच पेशंटमध्ये पोट साफ होण्याची औषधं दिली तरी सुद्धा मणक्याचे आजार खूप छान पद्धतीने कमी येतात. आता बऱ्याच पेशंटमध्ये पोट साफ होत नाही म्हणून आम्ही एरंड तेल खूप प्रमाणात वापरतो, तर ह्या काढ्यामध्ये सुद्धा एरंड तेल घालून दिल्यामुळे वाताचं अनुलोमन खूप छान होतं आणि कमरेचे आजार हे लगेच इन्स्टंट रिलीफसाठी सुद्धा खूप उपयोगी पडतात. आणि दीर्घकालीन आजार बरे करत असताना सुद्धा 3-3 महिने 4-4 महिने आपल्याला हे द्यायला लागतं एरंड तेल वगैरे. तर हे सगळे उपाय आपल्याला केले गेले पाहिजेत. आणि पेशंटला पुनरुद्भव होऊ नये म्हणून हलक्या प्रमाणातले कमरेचे जे व्यायाम आहेत आणि काही प्रकारचे जे योग आहेत हे आहेत, तर त्या पोझिशन्स डॉक्टरांच्या सल्ल्यानं किंवा योगा ह्याच्या सल्ल्यानं, म्हणजे भुजंगासन आहे, शलभासन आहे, पाठीवर झोपून आहे किंवा काय काय पेशंटमध्ये सूर्यनमस्कार, पण काही मणक्याच्या विकारामध्ये लगेच योगा प्राणायाम करू नये, हे सगळे ट्रीटमेंट्स करून त्याचा मेंटेन करण्यासाठी योगा करावा. तर ते थोडंसं योग्य सल्ल्यानं तुम्ही योगा प्राणायामाचा जर उपयोग केला तर ह्याचा पुनरुद्भव पण होत नाही, हे होत नाही, हे मात्र नक्की आहे. बरेच पेशंट मला सांगतात की डॉक्टर आम्ही योगा केला आणि योगानंतर आमचं बरंचसं परत हे दुखणं झालेलं नाही आहे परत. त्यामुळं योग आणि प्राणायाम हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि तो मणक्याला पुनरुद्भव होऊ नये म्हणून सुद्धा आपण त्याचा उपयोग नक्की केला जावा. तर अशी अजून ही जी ट्रीटमेंट खूप आहे, पण आत्ता मी थोडक्यात सांगितलेली आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच सर. तर सर, तुम्ही ह्या अगोदर पण सांगितलं की तुमच्याकडे आतापर्यंत हजारो पेशंट मणक्याचे वगैरे आलेले आहेत आणि ते पूर्णपणे बरे पण झालेले आहेत. त्यातल्या एखाद्या पेशंटचा अनुभव आमच्यासाठी सांगता का?
हो, तर खूप सारे पेशंट आहेत, विशेषतः लेडीज पेशंट्समध्ये ही म्हणजे कारण डिलिव्हरीज असतात, हे असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स खूप होतात, ट्युबेक्टॉमीचे ऑपरेशन्स होतात, ह्या सगळ्या आणि कामाचा लोड असतो. काही काही पेशंटमध्ये खूप जाडी खूप वाढायला लागते, त्यामुळे मणक्यावर लोड यायला लागतात, पोट खूप वाढल्यामुळे सुद्धा मणक्यावर हे यायला लागतात. तर असेच काही पेशंट्समध्ये हे आले. ते काय एक पेशंट होता माझ्याकडं, लेडीज पेशंट, तर साधारणतः 30-32 वयाची, आणि त्याच्यामध्ये डायग्नोसिस झालं होतं की नर्व कॉम्प्रेशन आहे हे आहे.
आणि पेशंटला बसायला पण येत नव्हतं, झोपायला एक झोपताना त्या टिपिकल पोझिशन्समध्ये झोपायचे, म्हणजे इव्हन उठून जेवताना सुद्धा एवढेच जेवायचे. कंबर खूप दुखत होतं, पाय खूप दुखायचे, मुंग्या खूप यायच्या, हे असायचं. आणि टिपिकल हालचाल म्हणजे 6 महिन्यात ही लक्षणं वाढत वाढत जाऊन नर्व कॉम्प्रेशन झालं होतं आणि पेशंटला 4 पावलं चालणं सुद्धा खूप मुश्किलीचं होतं, हे होतं. ह्या पेशंटचा कदाचित आपल्या व्हिडिओजमध्ये रिवाईव्ह असेल हे आहे. तर ह्या पेशंट्समध्ये त्याच्यानंतर त्या पेशंट्सला आम्ही इन्स्टंट रिलीफ देण्यासाठी म्हणजे मग त्यांचे नातेवाईक आले, डॉक्टर म्हटले की पेशंटला आणणं खूप मुश्किलीचं आहे, तुम्ही काय करू शकता त्याच्यामध्ये. मग म्हटलं पहिला इन्स्टंट रिलीफ देऊया आपण. तर मी स्वतः जाऊन घरी जाऊन 2 दिवस आड एकदा जाऊन पेशंटला पहिले 8 ते 10 दिवस त्यांना अग्निकर्म केले. याचा म्हणजे बरेचसेच पॉईंट्स अग्निकर्माचे घेत गेलो, हे गेलं आणि साधारणतः 100 ते 120 पॉईंट अग्निकर्माचे केले आणि विद्धकर्म पण काय काय ठिकाणी केलं, हे झालं. आणि त्याच्यानंतर मग मी औषधं चालू केली, हे केलं. पेशंट उठून बसायला लागला, थोडं थोडं चालायला लागला, हे झालं. आणि महिनाभर परत औषधं दिली. त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा अग्निकर्म वगैरे चालू केलं, हे केलं. तर ते करता करता महिन्या दीड महिन्यात पेशंट मात्र त्याची त्याची हालचाल करायला लागला, स्वतः उठून थोडी थोडी कामं करायला लागला, हे झालं. आणि त्याच्यानंतर पेशंटना मग मी बोलवून घेतलं, हे झालं, औषधं पण चालू केली. 1.5 महिन्यानंतर त्यांना कटिबस्ती, स्नेहस्वेदन बस्ती वगैरे चालू केलं. त्यानंतर पेशंटमध्ये जवळजवळ 40 ते 50% रिझल्ट यायला लागला. स्वतःची कामं सगळं स्वतः करणं, हे करणं, हे सगळ्या गोष्टी चालू झाल्या. ट्रीटमेंट्स करत गेलो. त्याच्यानंतर 3 वेळा ह्या पंचकर्माच्या प्रोसिजर रिपीट केल्या. पेशंटमध्ये जवळजवळ 80% गुण आला 5 ते 6 महिन्यामध्ये. त्याच्यानंतर पेशंटला मी 9 महिने गाडी किंवा हे कुठलीही वापरायची नाही म्हणून सांगितलं होतं. आणि साधारणतः औषधानंतर 6 महिन्यानंतर एकदम कमी केली, हे केली. आणि 6 महिनेसुद्धा ट्रीटमेंट चालू होती, कारण हे पुनरुद्भव होऊ नये म्हणून. मग योगा प्राणायाम त्यांना चालू केला, हे केला. आणि त्या पेशंटमध्ये गाडी नंतर ती गाडीसुद्धा चालवायला लागली आणि आज तिची लाईफ एकदम व्यवस्थित, 32 वर्षाची आहे आणि आता ट्रीट करून 10 वर्ष झाली तरीसुद्धा त्यांचे रुटीन सगळे व्यवस्थित पद्धतीनं त्या करतात, हे करतात. म्हणजे जवळजवळ एक 8 ते 10 वर्ष झाली असतील हे ट्रीटमेंट करून. तर इतक्या प्रमाणात आयुर्वेदानं हे इन्स्टंट रिलीफ देऊन आपण त्याच्यामध्ये जर पंचकर्म केलं तर ते बरे तर होतातच आणि त्यांचा पुनरुद्भव सुद्धा होत नाही. इतक्या ह्या केसेस असतात. आता काही पेशंट अँकोलॉजिंग स्पॉन्डिलायसिसचा एक केस होती, तर तो मुलगा होता 12वीला, हे होता, त्याला अँकोलॉजिंग स्पॉन्डिलायसिस म्हणजे सकाळी उठलं की डॉक्टर कंबर सगळी ताटून जायची आणि हे व्हायचं. तर त्याच्यामध्ये सुद्धा कर्कटक तेल वगैरे लावायला दिलं, अग्निकर्म वगैरे केलं आणि अँकोलॉजिंग स्पॉन्डिलायसिसची औषधं दिली आणि बस्ती ट्रीटमेंट हे 3 वेळा केलं. हे HLA B27 म्हणून एक टेस्ट असते अँकोलॉजिंग स्पॉन्डिलायसिससाठी, तर ती पॉझिटिव्ह असते त्याच्यामध्ये, तर ती त्याच्यामध्ये करून घेतली, ती पॉझिटिव्ह होती. आणि तो मुलगा लिटरली 4 महिन्यामध्ये बस्ती ट्रीटमेंट कटिबस्ती आणि अग्निकर्म आणि विद्धकर्म याच्याने तो पूर्ण म्हणजे पूर्ण बरा झाला हे असतं. तर इतकी हे रिझल्ट्स अँक्लोजिंग स्पॉन्डिलायसिसमध्ये सुद्धा नर्व कॉम्प्रेशन असू देत आणि गृध्रसी तर म्हणजे सायटिकाचे जर रेग्युलर पेशंट्स असतात, कंबरदुखीचे किंवा वय झालेल्या पेशंट्समध्ये हे रेग्युलर्स असतात. पण फक्त काय होतं की पेशंट मध्ये काय काही ट्रीटमेंट सोडतात, त्यामुळे त्यांचं पूर्ण बरं व्हायला अवघड जातं. 6 महिने तरी हे जी ट्रीटमेंट 100% घेतली गेली पाहिजे, तर तुम्हाला नक्की गुण हे यायलाच पाहिजे हे असतं. 3 महिन्यामध्ये पेशंट हा 70% बरा होतो आणि नंतर त्याची ट्रीटमेंट हे मेंटेन डोससुद्धा घेतलं गेलं पाहिजे. आणि वर्षातून बऱ्याच पेशंटनी पंचकर्म करा, म्हणजे बस्ती ट्रीटमेंट घ्या, ह्याचा नक्की उपयोग होईल. आणि ज्या पेशंटना वाटतं की मला हे डॉक्टर आजार होऊ नयेत म्हणून त्यांनी वर्षातून एकदा वर्षा ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्ही 8 दिवसाचा बस्ती कोर्स, तुम्ही जिथं असाल कुठल्याही वैद्यांच्याकडे जावा, चांगल्या पद्धतीनं बस्ती कोर्स करून घ्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा उपयोग होतो. आता काय काय पेशंटमध्ये कफाचा रोल जास्त असतो, त्यामुळे काय काय पेशंटमध्ये आम्ही वमन देऊन मग बस्ती द्यायला पाहिजे आजारामध्ये, त्यामुळे लघु वमन प्रोसिजर देऊन सुद्धा बस्ती ट्रीटमेंट करू शकतो आपण. आणि नंतर त्या बऱ्याच पेशंटनी आठवड्यातून एकदा एरंड तेल घ्या, म्हणजे हे आजार पुन्हा पुन्हा होत नाही. आता बऱ्याच पेशंटना मी सांगतो की तुम्ही आठवड्यातून एकदा एरंड तेल घेत जावा, म्हणजे तो वात वगैरे परत निर्माण होत नाही, हे होत नाही. योग्य व्यायाम त्या ठिकाणी केला गेला पाहिजे, हे एरंड तेल घेतलं गेलं पाहिजे. आणि आठवड्यातून एक 2 किंवा 3 दिवस अभ्यंग म्हणजे तेल लावलं गेलं पाहिजे, म्हणजे हा मणका परत त्या पद्धतीनं आहे त्याचं वर्किंग चालू राहतं, त्याला तेलकटपणा आहे देत जायला पाहिजे, म्हणजे ते अजून छान राहतं. आणि वर्षातून एकदा बस्ती ट्रीटमेंट ही केली गेली पाहिजे असतात, तर ह्याच्यानं पुनरुद्भव सुद्धा होत नाही. तर ह्या पद्धतीनं बरेच पेशंट्स अगदी 100% पूर्ण बरे होतात आणि व्हायलाच पाहिजेत आयुर्वेदिक ट्रीटमेंटनं, तर हे नक्कीच होतं. आणि मी स्वतः ह्याच्यामध्ये हजारो पेशंट आमच्याकडे आता मणक्याचे आजार म्हणून खूप येतात आणि हे नक्की बरे होतात.
नक्कीच सर. <clears throat> Sir, तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे मणक्याचे आजार कशापासून होतात, त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे वगैरे लक्षणे उत्पन्न होतात, तेवढेच नाही तर लाईफस्टाईलमुळे काय होतं आहे, त्यामध्ये आपण काय करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल आम्हाला पूर्णपणे इत्थंभूत माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर.
हो, नमस्कार.